नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक चारशे क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक सहा हजार दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक पंधरा हजार पाचशे वीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक नऊशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक एकशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दोनशे, सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.